तुम्ही कधी विचार केले आहे का, सगळे राधा कृष्ण का म्हणतात, रुक्मिणी कृष्ण का नाही? एकदा रुक्मिणी देवीने श्रीकृष्णाला विचारलं, सगळे लोक राधा कृष्ण म्हणतात, पण कोणीही रुक्मिणी कृष्ण का म्हणत नाहीत? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, राधेचं प्रेम निष्कलंक, निस्वार्थ आणि पवित्र आहे. हे ऐकून रुक्मिणी म्हणाली, माझं प्रेम मग अपवित्र आहे का? कृष्ण काही बोलले नाहीत. पण थोड्याच वेळात त्यांनी एक लीला रचली. श्रीकृष्ण आजारी पडले आणि असं वाटू लागलं की आता ते वाचणार नाहीत. नारदजी आले आणि म्हणाले, कृष्णाला वाचवायचं असेल तर कोणीतरी आपल्याच पायाची धूळ त्यांच्या मस्तकावर ठेवावी लागेल. हे ऐकून सगळे मागे हटले. रुक्मिणी सुद्धा म्हणाल्या, हे पाप आहे, मी असं केलं तर मला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. तेव्हाच राधाराणी आल्या. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्याच पायाची धूळ श्रीकृष्णांच्या मस्तकावर ठेवली. क्षणातच कृष्ण बरे झाले. हे पाहून रुक्मिणी अचंबित झाल्या. राधा, तुला नरकाची भीती नाही का? राधाराणी शांतपणे म्हणाल्या, माझे कान्हा बरे होतील तर मी आनंदाने नरकात जाण्यास तयार आहे. हेच आहे खरं प्रेम, निस्वार्थ, निष्कलंक आणि पवित्र. जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.